नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. प्रशांत कोरटकरने एका उन्मादातून फोन केला होता हे सिद्ध होतं. त्याला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणून तो एक महिना सापडत नव्हता. एका महिन्याने तो सापडतो. कोणाचा सपोर्ट असल्याशिवाय हे शक्य होणार नाही. त्याला सपोर्ट करणारी ही ती कुठली यंत्रणा आहे ते पोलिसांनी शोधून काढावं, असं इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत म्हणालेत. आरोपीचे वकील म्हणतात की ही मीडिया ट्रायल आहे. त्यावर इंद्रजित सावंत म्हणाले की मला कायदेशीर काही समजत नाही, परंतु मीडिया ट्रायल असण्याचा संबंध नाही. मी स्वतःहून फोन कर, घाणेरडं विषारी वक्तव्य कर हे मी त्याला सांगायला गेलो नव्हतं. मला बारा वाजता फोन आला. मला तीन साडेतीन वाजेपर्यंत झोपच आली नाही, कारण महाराष्ट्रात जिजाऊ, शिवराय, शंभूराजांबद्दल अशी वक्तव्य करणारी माणसं जिवंत आहेत हे पटतच नव्हतं. ही घाण लपून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार म्हणून समाजासमोर आणलं. माझा तो अधिकार आहे. माझ्या फेसबुकवर समाजाच्या भावना दुखावणार नाहीत अशा गोष्टी मी मांडू शकतो, लिहू शकतो, असं इंद्रजित सावंत म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या अधिवेशनात अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना विरोधकांना चांगलंच फटकारलं. विरोधकांना विरोधी पक्षाच्या भूमिकेत जावं लागेल. विधानसभेच्या अधिवेशनातील अंतिम आठवड्याचा प्रस्ताव ही एक अशी संधी असते ज्या विषयावर चर्चा होऊ शकली नाही, परंतु महत्त्वाचे विषय अंतिम आठवडा प्रस्तावात मांडले जातात. परंतु दुर्दैवानं तसं झालं नाही. जर विरोधकांना विरोधी पक्ष म्हणून काम करायचं प्रशिक्षण हवं असेल तर मी ते प्रशिक्षण द्यायला तयार आहे, असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना खोचक टोला लगावला. ते पुढे असेही म्हणाले की विरोधकांच्या प्रशिक्षणासाठी मी व्हॉलेंटियर करायला तयार आहे. विरोधी पक्षाला विरोधी पक्षात काम कसं करायचं याचं प्रशिक्षण हवं असेल तर मी पक्षाचा अभिनिवेश विसरून हे प्रशिक्षण द्यायला तयार आहे. गरज पडली तर भुजबळ आणि मुनगंटीवार यांचीही मदत घेईन, असा चिमटा मुख्यमंत्र्यांनी काढला. तर सक्षम विरोधी पक्ष असणं हे लोकशाहीत महत्वाचं आहे. छगन भुजबळ एकटेच होऊन होते, पण अख्खं सभागृह डोक्यावर घ्यायचे. त्यामुळे भास्कर जाधव यांच्यासारखा ज्येष्ठ सदस्य असताना अंतिम आठवडा प्रस्तावावर अन्याय झाल्याचे फडणवीस म्हणाले. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याला चौकशीसाठी आजच हजर राहण्यासाठी समन्स बजावण्यात आलं आहे. खार पोलिसांकडून कुणाल कामरा याला हे समन्स पाठवण्यात आले आहे. तर कामरा हा सध्या मुंबईत नसल्याने खार पोलिसांसमोर हजर राहण्याची शक्यता कमी असल्याची माहिती आहे. या घडामोडी दरम्यान ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. कुणाल कामरा आणि माझा डीएनए सारखाच असल्याचे संजय राऊत यांनी म्हटलंय. तर कुणाल कामरा चुकला असेल तर त्याच्यावर कायद्याने कारवाई करा, असेही राऊत म्हणाले. तर या वक्तव्यानंतर संजय राऊत यांच्यावर राजकीय वर्तुळातून काही नेत्यांनी चांगलाच हल्लाबोल केलाय. यावेळी सत्ताधाऱ्यांनी संजय राऊत यांच्यावर शिवीगाळ केली असून Parinay Phuke आणि संजय गायकवाड यांच्याकडून पातळी सोडून शिवीगाळ करण्यात आल्याचे पाहायला मिळाले. वन्यजीवांची शिकार आणि दोन व्यक्तींना मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या सतीश भोसले उर्फ खोक्याच्या तुरुंगातील वास्तव्याच्या सुरस कहाण्या आता समोर येत आहेत. राजकीय वरदहस्त असलेल्या खोक्याला पोलिसांकडून व्ही I P treatment दिली जात असल्याची माहिती समोर आली आहे. बीड पोलिसांकडून खोक्याची शाही बडदास्त राखली जात असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओत सतीश भोसले उर्फ खोक्याला बीड पोलिसांनी जेलबाहेर आणल्याचे दिसत आहे. यावेळी त्याच्या जेवणासाठी बिर्याणीचा सुग्रास बेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच व्हिडिओत खोक्या भाई बिनधास्तपणे मोबाईल फोनवर बोलताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोमवारी दुपारी चित्रित करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. या व्हिडिओवरून आता वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड पाठोपाठ सतीश भोसले याच्यासारख्या कुख्यात गुंडाला बीड पोलिसांकडून शाही वागणूक दिली जात असल्याचे पोलीस दलाबाबत पुन्हा एकदा संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. दिशा सालियानचा मृत्यू अपघात नसून तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याचा गंभीर आरोप करत वडील सतीश सालियन यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. तसेच या प्रकरणी पुन्हा एकदा चौकशी करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी याचिकेतून केली आहे. त्याच अनुषंगाने आज दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांच्यासह या प्रकरणात सतीश सालियन यांची बाजू मांडणारे वकील निलेश ओझा यांनी आज मुंबईत पोलीस आयुक्तालयात जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना पुन्हा एकदा शिवसेना उबाठा पक्षाचे नेते व आमदार आदित्य ठाकरे यांच्यासह त्यांचे वडील उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी केवळ महायुतीच्या वतीने बनसोडे यांचा अर्ज आला होता. आज दुपारी अर्ज पडताळणीत तो वैध ठरला आहे. उद्या सभागृहात विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी अण्णा बनसोडे यांची नियुक्ती करण्यात आल्याची अध्यक्षांकडून घोषणा केली जाणार आहे. विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी तीन नावे चर्चेत होती. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभा अध्यक्षपदी वर्णी लागली आहे. त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या नावाची घोषणा उद्या होणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या मायबोलीला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची महाराष्ट्राची मागणी पूर्ण झाली असून मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार सर्वत्र झाला पाहिजे, त्यासाठी विशेष पाऊल उचलण्यात आलं आहे. राज्य सरकारनेही राज्यातील प्रत्येक शाळेत मराठी भाषेची सक्ती केली असून इंग्रजी माध्यमांच्या शाळांनाही मराठी विषय शिकवणे बंधनकारक असणार आहे. त्यानुसार सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. येत्या गुढीपाडव्यापासून मराठी नववर्ष सुरू होत आहे. या मुहूर्तावर राज्यामध्ये परिवहन विभागामार्फत नोंदणी झालेल्या प्रत्येक व्यावसायिक वाहनावर लिहिले गेलेले सामाजिक संदेश हे मराठीतच असले पाहिजेत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन विभागाला दिले आहेत.
इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणे आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह उद्गार काढणाऱ्या प्रशांत कोरटकर याला काल सोमवारी कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणात अटक केली होती. त्यानंतर प्रशांत कोरटकर याच्या मुसक्या आवळून त्याला मंगळवारी सकाळी कोल्हापूरच्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आणण्यात आले. यानंतर प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयात सुनावणी सुरू झाल्यानंतर प्रशांत कोरटकर याला चांगलाच घाम फुटल्याचे दिसून आले. प्रशांत कोरटकर हा संपूर्ण वेळ वकिलांच्या युक्तिवादाकडे बारकाईने लक्ष वेध ठेवून होता. यावेळी प्रशांत कोरटकर याचे वकील सौरभ घाग यांनी कोल्हापूर पोलिसांच्या भूमिकेवर ताशेरे ओढले. दाखल गुन्ह्यातील कलम सात वर्षाच्या आतील शिक्षेची आहेत. दाखल केलेल्या कलमानुसार अटक करण्याची गरज नव्हती, तरीही कोल्हापूर पोलिसांनी प्रशांत कोरटकर याला अटक करण्याचा अट्टहास केला. ही सगळी मीडिया ट्रायल सुरू आहे. कोरटकर यांना पोलिसांनी कधीच व्हॉइस सॅम्पल द्यायला बोलावले नाही. सुप्रीम कोर्टाचे दोन दाखले कोर्टाकडे मेल केले आहेत. कोरटकर यांचा व्हिडिओ आणि ऑडिओ जाणीवपूर्वक व्हायरल करण्यात आला. तक्रारदार यांनी आधी ऑडिओ व्हायरल केला आणि संध्याकाळी सहा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. इंद्रजित सावंत यांनी आधीच पोलिसात जायला हवे होते, मात्र तसे न करता त्यांनी आधी प्रशांत कोरटकर यांचा ऑडिओ व्हायरल केला. यामागील फिर्यादीचा हेतू काय होता हे तपासावे लागेल, असे प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी म्हटले आहे. बॉलिवूड अभिनेता सोनू सूद याच्या पत्नीचा मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर अपघात झालाय. यामध्ये सोनू सूदची पत्नी जखमी झाली आहे. मात्र सोनू सूदची पत्नी सुखरूप असून चिंता करण्यासारखी बाब नसल्याचे सांगितले जात आहे. सोनाली सूदची कार एका ट्रकला धडकल्याची माहिती आहे. यावेळी कारमध्ये सोनाली सूद आणि तिच्या बहिणीचा मुलगा आणि एक आणखीन एक महिला देखील होती. कार एका ट्रकला धडकली, मात्र कोणालाही गंभीर इजा झालेली नाही. दरम्यान पत्नी सोनालीला भेटण्यासाठी सोनू सूद आज नागपूरमध्ये पोहोचलाय. बीसीसीआयचे सचिव देवजीत सैकिया यांनी दिलेल्या अधिकृत मीडिया रिलीजमध्ये असे म्हटले आहे की भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी महिला खेळाडूंचा वार्षिक करार जाहीर केला आहे. बीसीसीआयने यंदाच्या करारात कर्णधार हरमनप्रीत व्यतिरिक्त स्मृती मानधना आणि दीप्ती शर्मा यांना ग्रेड ए श्रेणीमध्ये स्थान दिले आहे, तर चार खेळाडूंना ब श्रेणीमध्ये स्थान मिळाले आहे. या चार खेळाडूंमध्ये रेणुका ठाकूर, जेमिमा रॉड्रिग्ज, रिचा घोष आणि शफाली वर्मा यांचा समावेश आहे. याशिवाय यास्तिका भाटिया, राधा यादव, श्रेयंका पाटील, तीतस साधू, अरुंधती रेड्डी, अमनजोत कौर, उमा छेत्री, स्नेहा राणा आणि पूजा वस्त्रकर यांना ग्रेड सी मध्ये स्थान देण्यात आले आहे. मीडिया रिपोर्टनुसार ग्रेड ए मध्ये समाविष्ट असलेल्या खेळाडूंना प्रत्येकी पन्नास लाख रुपये मिळतील, तर ब ग्रेडमधील खेळाडूंना प्रत्येकी तीस लाख रुपये दिले जातील. याशिवाय ग्रेड सी मध्ये समाविष्ट असलेल्या सर्व नऊ खेळाडूंना दरवर्षी प्रत्येकी दहा लाख रुपये मिळतील. यावर्षी मेघना सिंग, देविका वैद्य, शिब्बिनेनी मेघना, अंजली सरवानी आणि हरलीन देओल यांना केंद्रीय करार मिळण्यापासून वंचित राहावे लागले. हरलीन देओलने नुकतेच वडोदरा येथील कोटांबी स्टेडियमवर वेस्ट इंडिज विरुद्ध तिचे पहिले एकदिवसीय शतक झळकावले होते.